हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर खूप दिवस झाले मी ना गॅलरीमध्ये काम केलंच नव्हतं, म्हणजे जसं आहे तसंच फक्त वरवर जे क्लिनिंग होती ते करत होती. तर म्हटलं आज सर्व जे आहे ते करूया एक्स्ट्रा क्लिनिंग. म्हणजे कुंड्यांची जी माती आहे ते पण मला थोडी अशी खालीवर करायची होती. तुम्ही बघितलं असणार की मी मेथी वगैरे कोथिंबीर लावलेली होती. तर मेथी काढून घेतली, कोथिंबीर पण एका टपातली निघलेली आहे, बाकी आणखी जी पेरलेली होती ती छोटी छोटी आहे. तर म्हटलं ज्या कुंड्या ज्या रिकाम्या झालेल्या आहे त्यांची थोडीशी माती पण खालच्या वर करूया आणि त्यात थोडी नवीन माती पण टाकूया. आपोआप जी माती आहे ना ती कमी होते आणि जी खालची कुंड्यातली माती आहे ती अशी एकदम फिट बसून जाते खालच्या भागामध्ये. म्हणून म्हटलं थोडं जे नवीन आहे झाडं ते पण लावून घेऊया आज आणि माती पण मग खालची वर आणि थोडी एक्स्ट्रा माती त्यात टाकून घेऊया. तर तुम्ही बघितलं असणार अदितीने तिच्या किंडर garden मध्ये सनफ्लावरच्या ज्या सीड्स आहे आपल्या सूर्यफुलाचे जे झाडं आहे छोटे छोटे रोपटं ते किंडर garden मधून लावून आणलेले होते आणि त्यांना सांगितलं होतं रोज त्यांना पाणी वगैरे घालायचं आणि नंतर जे मोठे होतील त्यांचा फोटो काढून आम्हाला दाखवायचा. तर अदिती न चुकता रोज तिच्या झाडांना व्यवस्थित पाणी वगैरे घालायची. मला विचारायची आज घालू की नाही, म्हणजे इकडे कसं आता पावसाचं थोडं वातावरण चालू आहे आणि त्याचबरोबर थंडी पण असते, तर रोज झाडांना पाण्याची गरज नसते. तर कधी कधी जास्त पाण्यानं पण मग मरून जातात ते. मग मी तिला सांगितलं होतं दोन तीन झाडं तिचे एक छोट्या कुंडीतले ते खराब झाले होते जास्त पाण्याने, तर तिला सांगितलं होतं की जास्त पाणी नको टाकू. आणि ती छोटे छोटे रोपटं होती ते छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये मी लावलेली होती. तर आता थोडी मोठी झाले तर म्हटलं मोठ्या कुंड्यांमध्ये त्यांना लावते. आता यावेळेस काही मेथी वगैरे कोथिंबीर लावत नाही, कारण लावायची होती या या टाईमला पण जर मेथी कोथिंबीर जर लावली तर होऊन जाते. पण आता कसं आहे ना, ती एवढ्या मेहनतीने करत होती, तिला तिचं झाड पण मोठं करायचं होतं. आणि माझ्याकडे दो ज्या मोठ्या कुंड्या आहे ना त्या तीन चारच मोठ्या कुंड्या ह्या दोन आणि ते दोन टप आहे छोटेवाले तेवढेच माझ्याकडे मोठे आहे. आणि जे छोटे छोटे आहे त्यात होत नाही, त्यांच्यामुळे अशा खा खालच्या भागाला टेकल्या की मग त्यांची वाढ खुंडून जाते. तर म्हटलं ही एवढी मेहनतीने करत आहे तर या कुंड्यांमध्ये सर्व तिचे प्लॅन्ट लावते. काहीतरी चार वगैरे होते जे चांगले चांगले होते ते मी लावलेले आहे त्यामध्ये. आणि बाकीचे झेंडूचे पण तिने फुलांचे जे आणलेलं होतं ते पण मी लावलेलं होतं, तर ते पण बऱ्यापैकी छान झालेले होते, छोटे छोटे रोपटे त्याचे. तर म्हटलं ते पण आपण सर्व लावून देऊया. तर मी काय केलं होतं, मागे अशीच वाक करायला गेली होती तर एका शेतातली थोडीशी माती आणून बघितली होती की या मातीने होतात का छान, जसे आपल्या शेतातल्या मातीने ना खूप छान असे रोपटे तयार होतात. आणि ही विकतची माती आहे ही एकदम त्यात भुसभुशीत झालेली असते आणि खूप सारं काहीतरी असे एकदम नरम असते, हलकी असते, आपली मातीपेक्षा एकदम वजनाला हलकी असते. आणि पाणी पण टाकाल ना तर पाणी असं वरतीच तरंगत राहते त्याच्यावरती. तर म्हटलं शेतातली माती आणून बघू, पण शेतातली माती आणल्यानंतर काय झालं, ती माती अशी फिट बसून जाते. जशी आपली बघा चिखलातली जशी माती असते ना तशी भोरी माती आहे शेतात, भोरी माती होती ती, तर ती पाणी टाकल्यानंतर अशी फिट बसली आणि सुकल्यानंतर मग त्याचा असा दगड तयार होता. तर मग मी काय केलं, ती माती घेतली आणि ती या काळी मातीमध्ये आपल्या बाहेरून आणलेली जी माती, विकत आणलेली जी माती आहे त्या मातीमध्ये मी ती मिक्स करू केली. आणि जे छोटे छोटे रोपटे होते झेंडूचे ते पण मी जे चांगले चांगले रोपटे होते ते पेरले, कारण की सर्वे तर काही एवढं जागा नव्हती पेर, म्हणजे एका टपात एक एक ते दोन काहीतरी टपात मी ते पेरलेले आहे आणि एका टपामध्ये अदितीचे पेरलेले आहे. तर दोन दोन एका साईडला लावले, म्हटलं आणखी थोडे मोठे झाल्यानंतर त्यांना जास्त जागा लागते. आशा करते की दिवाळीपर्यंत फुलं तरी आम्हाला नाही काही तर पूजेपुरते तरी फुलं या झाडांना भेटले पाहिजे, म्हणून जे छान छान रोपटे झालेले आहे, मोठे मोठे झालेले आहे ते मी लावून घेतले. एका ठिकाणी दोन दोन असे तीन तीन म्हणजे सहा लागलेले आहे. त्या दोन कुंड्या आहेत त्या भरून घेतल्या मी मातीने. आणि आणखी एक पिशवी आणलेली होती, माझा प्लॅन होता आणखी दोन मोठ्या अशा कुंड्या आणायच्या आणि त्यामध्ये थोडे छोटे छोटे अशी रोपटे लावायची फुलांचीच, तर ते काही आणले गेले नाही. तर म्हटलं जे आहे आता घरामध्ये त्यातच आपण माती भरूया. तर ही पण दहा लिटरची ही पिशवी आहे, दहा लिटरच्या त्याच्यावरती लिहिलेलं असतं, किलो वगैरे काही नसते. तर दहा लिटरची ही पण पिशवी आहे आणि एकदम वजनाला एकदम हलकी आहे, म्हणजे अदितीसारखे लहान मुलं पण ती उचलू शकता, एवढी हलकी ती पिशवी असते. तर त्या या, या पिशवीतली माती थोडी मला छान वाटली, अशी काळी वाटली आणि जे फुलांसाठी लागते ती अशी छान वाटली मला ती माती. तर म्हटलं चला आता ही लावून बघूया. तर यातली माती काढून मी सर्व जे आपले कुंड्या आहे त्यात भरून घेतली आहे. आतल्या म्हणजे इंडोर जे प्लॅन्ट आहे त्यांना पण थोडी मा माती पाहिजे होती. माहिती नाही काहीतरी काय पाण्याबरोबर टा पाणी टाकल्यानंतर काय पाण्याबरोबर थोडी थोडी माती जात असणार आणि त्याच्यामुळे मग कुंडीतली माती कमी होते. पण असं पाणी टाकल्यानंतर एवढं काही दिसत नाही माती, पण ती काही चीप होते का का होते काही माहिती नाही. तर काही दोन तीन महिन्यांना आपोआप माती कुंड्यातली कमी होऊन जाते. तर इथं पण मग मी थोड्या अंतरावरती असे दोन दोन रोपटे घेऊन लावलेले आहे. आणि अन्वीकडे खूप लक्ष ठेवावं लागते. जेव्हा अन्वी येते तर ती काय करते ना, जी कोथिंबीर आहे फ्रेशवाली ती तोडून तोडून खाते, तिला खूप आवडते तोडायला. तर तिला समजत नाही ही कोथिंबीर आहे की काही. तर आता पण तिने ना मी पेरल्यानंतर दुसऱ्या दिवशीच यातलं एक झेंडूचं झाड आहे ते उपटून टाकलं होतं. ती बरेच असे झाडं उपटून टाकते, पानं वगैरे तोडते आणि खेळते त्याच्याबरोबर. तर इथं माझ्याकडे हे स्ट्रॉबेरीचे जे आहे ते होते थोडे छोटे लाकडाचे बॉक्स, ते मी सांभाळून ठेवले होते. तर म्हटले यामध्ये काहीतरी असं छोटं की ज्याच्या मुळा छोट्या छोट्या राहतील असं काहीतरी आपण त्यामध्ये पेरूया. पण असा डाऊट होता की खालचा जो भाग आहे त्याचा तो काही दिवसानंतर खराब होऊ शकतो, कारण की तो पृष्ठाचा भाग आहे. तर तो म्हटलं खराब होऊ शकतो, म्हणून म्हटलं चला आताची यामध्ये माती टाकून ठेवते आणि नंतर बघूया एक दोन दिवसानंतर काय त्यात पेरता येईल. कारण कोथिंबीर आणि मेथी पण जर पेरली ना तर उच्च ज्या कुंड्या आहे त्यांच्या मुळा जशा व्यवस्थित जातील त्याच टपांमध्ये, मोठ्या टपांमध्येच छान होते कोथिंबीर पण आणि आपलं मेथी पण. म्हणून म्हटलं यात पेरून काहीच फायदा नाही, कारण ते व्यवस्थित होत नाही, खाण्यालायक पण होत नाही. कारण मी छोट्या टपामध्ये एक कोथिंबीर आता मेथी पेरलेली पेरलेली होती, ती एवढी चांगली झाली नव्हती आणि कोथिंबीर पण पेरलेली आहे आता सध्या, तर ती पण छोटी छोटीच आहे अजून, अशी छान मोठी झाली नाही जशी की इथं दुसऱ्या टपामध्ये एक झालेली आहे मस्त. त्याला तर धने पण आलेले आहे ज्या कोथिंबीरला. दोन झाडं मी तसेच ठेव, दोन जे छोटे छोटे होते ते तसेच राहू दिले, तोडले नाही ते, आणि त्यांना मस्त असे धने पण आलेले आहे. तर म्हणून म्हटलं यात असं काहीतरी दुसरेच फुलांच्या वगैरे बिया पेरूया. आणि तुम्ही माती बघू शकता किती छान मस्त काळी आहे आणि हाताला पण अशी छान अशी मस्त मऊ लागत होती. तर ह्या दोन कुंड्या हे जे होते बॉक्स माझ्याकडे, त्यांच्यामध्ये पण मी ठेवून दिलेली आहे, माती भरलेली आहे चांगली. आणि बाकीची पण मग क्लिनिंग करायचीच होती आज. स्वयंपाकाचं काय तर मुली गेलेल्या आहे, मुलींना किंडर गार्डनमध्ये सोडून आली आणि आज याच कामाला लागली गॅलरीच्या. आदितीचे बाबा आज घरूनच काम करत होते, तर स्वयंपाकाचं सकाळचं एवढी काही टिफिनचं एवढी काही घाई नव्हती. ब्रेकफास्ट वगैरे दिला त्यांना आणि ते त्यांचे काम करायला बसले आणि मी माझं काम करायला बसले. आणि इकडे पण काय होते ना, आपल्याकडे जसं पावसाळ्याची सुरुवात होते आणि खूप सारा वारा वगैरे असं चालू होते. एक महिना झाला आम्ही उन्हाळ्याची वा वाट बघत आहे की आज ऊन पडेल, उद्या म्हणजे ऊन पडत आहे, कधी कधी पडते, पण मागच्या वर्षीसारखा यावर्षी उन्हाळा नाही आहे. मागच्या वर्षी खूप छान उन्हाळा चालू झाला होता लवकर आणि मी म्हणजे बघा सप्टेंबर का तरी सप्टेंबर महिन्यापर्यंत उन्हाळा होता, पण यावर्षी बघा आता जून महिना चालू आहे तरी ऊन नाही, थंडीच आहे. म्हटलं आता मस्त जॅकेट वगैरे घड्या करून ठेवून देऊया. एक दोन दिवस ऊन पडलं होतं मस्त, पण परत जसंच तसंच झालं वातावरण, थंडी चालू झा थंडी झालं पडली आणि पाऊस पण चा होत आहे, चांगला होत आहे. दोन तीन दिवस झाले पाऊस कंटिन्यू चालूच आहे. तर माहिती नाही यावर्षी उन्हाळा कसा होणार आहे आणि किती दिवस राहणार आहे. अजून पण थंडीच आहे अशी. आपल्याकडे बघा शेतकरी जसं पावसाची वाट बघतो ना, तसं इकडचे लोक उन्हाळ्याची वाट बघत असतात. तर यावर्षी उन्हाळा खूप कमी आहे. असो जो आहे ते थोडी थंडी कमी झालेली आहे हिवाळ्यापेक्षा, तेच खूप आहे. तर इथं सर्व कुंड्यांमध्ये मी माती भरून घेतलेली आहे आणि मला गॅलरी आता जे सर्व घाण झालेली आहे मातीमुळे. आणि आमच्या गॅलरीचं कसं आहे ना, ज्या फरशामध्ये तुम्हाला रेषा दिसत आहे तर त्या ओपन आहे, तर त्यामध्ये जर काही पाणी वगैरे टाकलं तर आधी आतमध्ये पाणी जाते आणि नंतर मग त्यातून काय बाहेर पाणी निघते का कसं निघते काहीच नाही. पावसाचं पण पाणी पडलं ना की आतमध्ये जाते पाणी, त्या ज्या रेषा दिसत आहे उभ्या उभ्या त्यातून पाणी आतमध्ये जाते आणि ते बाहेर पडते की काय माहीत नाही. पण एक पाईप आहे पाण्यासाठी, मे बी आतून काहीतरी जागा असणार पाणी जाण्यासाठी, पण माती वगैरेचं पडलं ना की सर्व त्या आतमध्ये रेषांमध्ये जाते आणि पाणी पण तर थोडंसं वाटते की पाणी जास्त जर झाल्यानंतर तर खालच्या फ्लोअरला निघूनच ना जावं. तर मग मी काय करते, असं जास्त पाणी न टाकता फक्त पु पोछा मारून घेते. तर पोछा आता माझा फार खराब झाला असणार, मला याच्यानंतर गॅलरी पुसल्यानंतर मला पोछा पण धुण्यासाठी टाकावाच लागणार, कारण की माती वगैरे पूर्ण लागलेली आणि पोछा मशीनला लावल्यानंतर ना खूप छान असा क्लीन निघून जातो. तर सर्व प्लांट जे आहे आपले छोटे रोपटे जे आहे ते मी एका बाजूला ठेवलेले आहे. कुंड्या मस्त, जास्त कुंड्या नाही, जेवढ्या आहे तेवढ्या अशी खाली वर माती करून त्यांची व्यवस्थित त्यांना बाहेर मस्त ठेवलेलं आहे. आणि इकडे आम्हाला जर भाजीपाल्याला तुम्ही बघत असणार थोडे, तर असे काही काही म्हणजे टोमॅटो कधी तर छोटे छोटे जे आपले चेरी टोमॅटो असतात ते आणते, तर ते बॉक्समध्ये मिळतात. कधी मशरूम अशा छोटे छोटे प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये मिळतात, ते पण मी मा साईडला बघत असणार जपून ठेवलेले आहे, त्यात पण माती भरलेली आहे. आणि बऱ्याच वेळा कांद्याला कोंब येतात, तर ते कां कोंब आलेले कांदे मी तिथं लावते, त्याची छान मस्त अशी पात तयार होते. म्हणजे भाजीसाठी तर होत नाही, पण कधी कधी मस्त असं तोंडी लावण्यासाठी भाकरी चटणी काही असलं तर त्याच्यासाठी खूप छान लागते. तर मस्त हवा पण आज सुटलेली आहे, वेदर थोडा थंड होता पण ऊन पण होतं त्याचबरोबर, तर छान वाटत होतं. तर इथं सर्व जी गॅलरी आहे ती मी आधी ब्रशनी पुसून घेतलं, जो कचरा होता तो काढून घेतला सर्व, आणि नंतर झाडूने झाडत होती, पण थोडा झाडू पण <laughs> त्याच्यामुळे खराब हो होईल म्हणून मी ब्रशनी काढून घेतलं सर्व, आणि नंतर मग सर्व पोछा मारून मी गॅलरी जी आहे ती पुसून घेतली.
तर इथं बघू शकता आपली गॅलरी मस्त आता क्लीन झालेली आहे आणि जे रोपटे आहे ते पण असं त्यांच्याकडे बघितल्यानंतर ना मस्त असं हसल्यागत वाट वाटत आहे, ते पण असे फ्रेश वाटत आहे, मस्त हवे हवेमध्ये मस्त डोलत आहे ते पण. तर इकडे मेथी आणि शे आपले थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे, त्याच्यानंतर थोडं फुलं वगैरे आणि आता लावलेले रोपटे. आणि इकडे राहतात आमच्या ओमा, जी आमची आजी आहे, जर्मन आजी, त्या इथं राहतात. त्यांनी पण खूप छान असं त्यांचं garden लावलेलं आहे. त्यांच्याकडे चेरी आणि ॲपल आणि पेर यांची झाडं आहे, अजून त्यांना आलेलं नाही आहे. ते फळं त्यांना आल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवेल आमच्या आजीचं garden. आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, खूप छान ऊन पडलं. आता सकाळी सकाळी थोडं ढगाळ होतं, पण आता ऊन पडलं. हे जे कार्पेट आहे हे मी आधी किचनमध्ये टाकलं होतं, तर खूप घाण झालं किचनमध्ये ते, तर मी आता यूज करत नव्हती ते. तर म्हटलं मग आपण गॅलरीमध्येच त्याला टाकूया, कारण मग मुली पण खेळतात इथं बसून. घरामध्ये गेल्यानंतर मग मला आमचे ते इंडोर प्लांट आहे ते दिसले, तर म्हटलं हे थोडे नाराज दिसतात, त्यांच्यावर एवढा अत्याचार करायचा. तर मी दोन तीन जे आहे ते घेऊन आले आणि त्यांना त्यांची पण थोडी मशागत केली. त्यामध्ये पण थोडी माती घालायची आहे मला, त्यात माती वगैरे टाकून घेतली सर्व. आणि एका इकडच्या प्लॅन्टमध्ये तुम्हाला दिसत असणार, त्यात पण मी कांद्या ठेवलेल्या आहे. जिथं जिथं मला जागा दिसेल आणि कोंब आलेला कांदा दिसला की मी लावून देते. खूप छान होता. इथं मी असंच एक डेकोरेशन म्हणून एका असं मनी प्लांट लावलेलं आहे, त्याला पण मी आणून छान पाणी घातलं आणि बाकींच्या झाडांना पण पाणी घातलं मस्त. त्यांना वरून पण थोडं थोडं पाणी शिंपडून घेतलं, त्यांच्यावरती पुसून घेतलं आणि म्हटलं यांना पण बाहेरचा आज मस्त वातावरणाचा आस्वाद आपण घेऊया. थोडा वेळ यांना पण मी बाहेर ठेवलं. इंडोर जे प्लांट आहे त्यांच्यासाठी मी प्लेट घेतलेली आहे, कारण पाणी गळतं त्यातून पण. जे बाहेरचे आहे कुंड्या त्यांना पण मला खा प्लेट आणायचे आहे, पण मी दोन तीन वेळा गेले आणि खरंच विसरून गेली मी प्लेट आणायच्या, त्या शॉपमध्ये जाण्याचंच विसरून गेले. तर सर्व झाडांना पाणी वगैरे दिलं. आतमध्ये आणखी झाड आहे, तुम्ही बघितलं असणार, थोडे छोटे रोपटे म्हणजे आपलं ॲलोवेराचं आहे आणि पुदिन्याचं आहे, त्याचबरोबर मनी प्लांट आहे, त्यांना पण पाणी देऊन दिलं. आणि हे जे झाड याची मला थोडी कटिंग करायची, थोडं या ज्या झाडाला मी आता हात लावले आहे त्याच्यानं थोड्या फांद्या कट करून जर दुसऱ्या कुंडीमध्ये लावले तर त्याचं पण छान असं झाड रोपटं तयार होते. तर त्याला ऑलरेडी कोंब आलेला आहे, तर विचार करत होते की याला कट करून दुसऱ्या कुंडीमध्ये लावायचा, पण प्रश्न एक की कुंडी नाही आहे, जेव्हा आणेल तेव्हा लावेल. आणि जे दुसरं आहे रोपटं झाड तर त्याला पण कट करायचं होतं, त्यांना थोड्या काड्या वगैरे असा खराब झालेले ते आपण कट करायचे आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी दूध आणायला गेले आणि दूध आल्या आणल्यानंतर मी गेली नर्सरीमध्ये आणि नर्सरीमध्ये एवढे छान रोपटे होते आपले झेंडूचे आणि एवढे छान फुलं आलेले होते त्यांना. तर माझा काही मोह आवरला गेला नाही, तर मग मी एक घेतलं आपलं झेंडूचं आणि त्याच्यानंतर टोमॅटोचे आणि खूप सारे असे वेगवेगळ्या फुलांचे रोपटे इथं होते. मी फर्स्ट टाईम या नर्सरीमध्ये आली आणि खूप छान अशी मोठी नर्सरी आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो शुक्रवारचा आहे. आज तुम्हाला खूप लेट पोचेल तुमच्यापर्यंत. तर मी एक रोपटं घेतलं. मग मुलींना पार्कमध्ये जायचं होतं. मी सिटी सेंटरला आले थोडी, मला कोथिंबीर वगैरे घ्यायची होती, तर ते घेतल्यानंतर मग मुलींना घेऊन थोडी पार्कमध्ये आले. आणि हे जे पार्क आहे ते खूप मोठं आहे. अन्वी जेव्हा एका महिन्याचीच होती तेव्हाच मी अन्वीला एक दीड महिन्याची झाल्यानंतर मी पार्कला घेऊन यायची अदितीला आणि अन्वीला दोघीला. अदिती खेळायची, अन्वी मस्त तिला अन्वी अशी बघायची मुलांना. तर मी बऱ्याच वेळ डेली यायची आणि एक दोन घंटा मस्त अन्वीला घेऊन बसायची. तर अन्वीला ना अदिती घाबरायची, जेव्हा लहान होती तेव्हा अदिती लोकांना खूप घाबरायची. तर अन्वीला सवय असल्यामुळे अन्वी मध्ये तो प्रॉब्लेम आला नाही. नाहीतर मला आणखी ती एक भीती होती की अदितीसारखी जर अन्वी जर घाबरली तर मग कोणाकडे जाणं आणि कोणाला घरी बोलवणं खूप मुश्किल आहे. पण मे बी मी तिला डेली पार्कमध्ये घेत घेऊन गेली आणि तिला तिथं खेळताना मुलं दिसले, खूप सारे खूप सारे लोक दिसले, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम तिला झाला नाही. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चला मग काळजी घ्या.